वाडा स्वच्छता अभियान दोन अंतर्गत स्वच्छता पंधरवड्याच्या निमित्ताने वाडा नगरपंचायतीच्या वतीने संपूर्ण शहरात व्यापक स्वच्छता जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. नवनियुक्त नगराध्यक्ष रीमा गंधे यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक, नगरसेविका, वाडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी मनोज पष्टे तसेच सर्व कर्मचारी यांनी एकत्र येऊन वाडा शहर व बाजारपेठ परिसरात प्रत्यक्ष फिरून नागरिकांना स्वच्छतेबाबत जागरूक केले. या मोहिमेदरम्यान नागरिकांना ओला व सुका कचरा वेगळा करून टाकण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद करून कापडी पिशव्या वापरण्यास सर्वांना उद्युक्त करण्यात आले. शहरातील मच्छी विक्रेते व चिकन विक्रेते यांच्याकडून रस्त्यावर कचरा टाकला जात असल्याच्या तक्रारी लक्षात घेऊन नगरपंचायतीच्या पथकाने त्यांच्या दुकानांना भेटी देत योग्य सूचना दिल्या. विक्रेत्यांना रस्त्यावर कचरा न टाकता रात्री सुमारे आठ वाजता येणाऱ्या घंटागाडीमध्येच आपला कचरा टाकण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. यामुळे शहर स्वच्छ व सुंदर राहण्यास मदत होणार आहे. पालकमंत्री गणेश नाईक यांनी संपूर्ण जिल्हा स्वच्छ ठेवण्याच्या दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने वाडा नगरपंचायतीकडून ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येत असून नागरिकांनी या स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
आम्ही वाडा स्वच्छता अभियान दोन अंतर्गत पन स्वच्छता अभियान पंधरवडा राबवत आहोत आणि त्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक आणि मुख्याधिकारी, सर्व कर्मचारी मिळून पूर्ण वाडे शहरात मार्केटमध्ये फिरून सर्वांना जनजागृती करत आहोत की आपण ओला कचरा, ओला आणि सुका कचरा वेगळा करून टाका. शिवाय जे पिशवी जे तुम्ही प्लास्टिक पिशवी बंद बंद करा आणि लोकांना सगळ्यांना उद्युक्त करा की तुम्ही कापडी पिशव्या वापरा म्हणून. शिवाय आपण बघतो की जे मच्छीवाले आहेत किंवा जे चिकन विक्रेते आहेत ते सर्वजण इथे रस्त्यावरच कचरा फेकून देतात. तर त्यांना आम्ही एक हे केलं की तुम्ही तसा कचरा न टाकता जी घंटागाडीची येते रात्रीचीही आपण तशी उपाययोजना केलेली आहे की रात्री आठ वाजता आपली घंटागाडी येते, त्या घंटागाडीतच सर्व कचरा टाका, जेणेकरून आपला वाडा हा सुंदर आणि स्वच्छ होईल. तसंच आम्हाला हे आपले मा, मा, पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक यांनी या सूचना केल्या आहेत की आपण एक स्वच्छता अभियान राबवून आपला पूर्ण जिल्हा हा स्वच्छता स्वच्छते पूर्ण असावा. तर यासाठी आम्ही हे सगळे मिळून अभियान राबवत आहोत.